नमस्कार मित्रो हो, अतिवृष्टी नुकसान भरपाई अनुदान वाटपाच्या संदर्भात शेतकऱ्यांसाठी ही दिलासादायक महत्त्वपूर्ण अपडेट चला या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट, नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्र हो, पाहूयात अतिवृष्टी नुकसान भरपाईच्या अनुदान वाटपासंदर्भात ही दिलासादायक महत्त्वपूर्ण अशी अपडेट. तर मित्र हो, जुलैमध्ये झालेली अतिवृष्टी असेल, एप्रिलमध्ये झालेली गारपीट असेल, त्याचबरोबर ऑक्टोबर व नोव्हेंबर महिन्यामध्ये राज्यामधील बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टी झालेली होती आणि यामुळे शासनाने 32 जिल्ह्यांसाठी जवळपास 2240 कोटी रुपये निधी मंजूर केलेला होता आणि 23 लाखापेक्षा जास्त शेतकरी यासाठी पात्र केलेले होते. त्याचबरोबर मित्र हो, डिसेंबर व जानेवारीमध्ये देखील मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टी झालेली होती आणि मित्र हो, ज्या ज्या महिन्यामध्ये अतिवृष्टी गारपीट झालेली होती त्यानुसार शासनाला अहवाल सादर करण्यात आलेले होते आणि शासनाला अहवाल सादर केल्यानुसार शासनाने वेळोवेळी शासन निर्णय निर्गमित करून मोठ्या प्रमाणामध्ये निधी देखील मंजूर केलेला होता. पण अजूनपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ही अतिवृष्टी नुकसान भरपाईचं अनुदान जे आहे ते जमा झालेलं नव्हतं आणि हे अतिवृष्टी नुकसान भरपाईचं अनुदान नेमकं शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कधी जमा केलं जातं या प्रतीक्षेमध्ये आपण सर्वजण होतो. आता मित्र हो, लोकसभेच्या निवडणुकीच्या आचारसंहिता लागलेल्या आहेत, त्यामुळे शेतकऱ्यांना आता वाटत होतं की शासनाने अतिवृष्टी नुकसान भरपाईचं जे काही अनुदानासाठी निधी मंजूर केलेली आहे तो निधी आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये काही जमा होणार नाही. पण मित्र हो, अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी शासनाने जी काही GR निर्गमित केलेली होती, निधी मंजूर केलेला होता, तो आचारसंहिता लागण्यापूर्वीच निधी मंजूर केलेला होता. त्यामुळे हा निधी आता शेतकऱ्यांना वितरित केला जाणार आहे. बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाईचं अनुदानाचं वाटप देखील सुरू झालेलं आहे. मित्र हो, आपल्या जिल्ह्यामध्ये देखील अतिवृष्टी नुकसान भरपाई अनुदानाचं वाटप सुरू झालेलं आहे का कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. मित्र हो, जुलै महिन्यामध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे बुलढाणा जिल्ह्यातील काही भागांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांच्या शेती पिकांचं नुकसान झालेलं होतं. अशा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे अतिवृष्टी नुकसान भरपाईचं अनुदान जे आहे ते आता जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. त्याचबरोबर मित्र हो, दुष्काळी अनुदानासाठी देखील शासनाने निधी मंजूर केलेला आहे, तो देखील निधी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता जमा होण्यास सुरुवात होईल. तर मित्र हो, हे जे अतिवृष्टी नुकसान भरपाईचं अनुदान आहे हे फक्त कुणाला मिळणार आहे तर ज्या शेतकऱ्यांनी KYC पूर्ण केलेली आहे अशा शेतकऱ्यांनाच हे अतिवृष्टी नुकसान भरपाईचं अनुदान त्यांच्या खात्यामध्ये जमा केलं जात आहे. मित्रो, आपला अतिवृष्टी नुकसान भरपाईच्या अनुदानाच्या यादीमध्ये आपलं नाव आलेलं आहे का नक्की एकदा चेक करा. आपली यादी आलेली आहे का हे आपण आपल्या गावच्या तलाट्यांशी संपर्क करून चेक करू शकता. आपली यादी जर आलेली असेल तर आपलं नाव त्यामध्ये आहे का चेक करा. आपलं नाव जर आलेलं असेल, आपलं VK number जर आलेला असेल तर लवकरात लवकर KYC पूर्ण करून घ्या, म्हणजे आपल्याला अतिवृष्टी नुकसान भरपाईचं अनुदान हे आपल्या खात्यामध्ये जमा केलं जाणार आहे. मित्रो हो, शेतकऱ्यांना एका वर्षात एक वेळचे निविष्ट अनुदान हे दिलं जातं. त्यामुळे मित्रो हो, जवळपास बरेचसे शेतकरी हे कुठल्या ना कुठल्या तरी अतिवृष्टी नुकसान भरपाईच्या अनुदानासाठी पात्र झालेले आहेत.
आणि हे अनुदानाचं वाटप आता सुरू करण्यात आलेलं आहे. त्यामुळे आपली जर यादीमध्ये नाव आलेलं असेल, आपला VK number आलेला असेल तर लवकरात लवकर KYC पूर्ण करून घ्या. आपली जर KYC पूर्ण झालेली असेल तरच मित्रो आपल्याला नुकसान भरपाईचं अनुदान जे आहे आपल्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर मित्रो, ही होती अतिवृष्टी नुकसान भरपाईच्या अनुदानाच्या वाटपासंदर्भात शेतकऱ्यांसाठी एक दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अशी अपडेट. ही अपडेट, ही माहिती आपल्या इतर मित्रांना जास्तीत जास्त व्हॉट्सअपवरती पाठवायला विसरू नका. चला भेटूयात पुढील नवीन अपडेटसह, नवीन माहितीसह. धन्यवाद.